सामोसा म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. अगदी लहानापासून मोठ्यांना सुद्धा सामोसा करायला घेतला किंवा तळण्याचा वास आला की सगळेजण स्वयंपाकघराकडे धाव घेतात. पण सामोसे सुद्धा किती प्रकारचे आपण करतो. मक्याचे आहेत, मटारचे आहेत, बटाट्याचे आहेत, पट्टीचे आहेत, पंजाबी आहेत. बापरे बापरे, नावं घ्यायला लागलं तर ही मोठी लिस्ट होईल. परंतु आज आपल्याकडे मोनिका आलेली आहे, अतिशय सुंदर पोटली सामोसे करते. म्हटलं चला आपण मोनिकाकडनं पोटली सामोसा सुद्धा शिकून घेऊयात. तुम्हालाही पोटली सामोसा शिकावासा वाटतोय की नाही? चला तर मग आपण मोनिकाचं स्वागत करूयात.
नक्कीच. धन्यवाद. खूप खूप मनापासून तुमचे आभार मला तुमच्या यूट्यूब चॅनलवर बोलवल्याबद्दल. आणि आज जी रेसिपी दाखवणार आहे ती थोडीशी वेगळी, म्हणजे पोटली समोसा. कुठलाही पदार्थ मला असा वाटतो खाण्याआधी जर त्याचं प्रेझेंटेशन उत्तम असेल तर तो आधी डोळ्यांनी खाल्ला जातो असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे.
तर मग अशीच ही एक सुरेख रेसिपी आपण पाहूयात.
नक्की चालेल.
चालेल,
बघा आहे की नाही, म्हणजे दिसायला तर ही रेसिपी सुंदर आहेच आहे, परंतु चवदार पण आहेत.
<laughs> हो.
आणि अशी सुंदर रेसिपी बघायला आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. त्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊया. चला तर मग आता आपण पोटली समोसे करणार आहोत.
चला.
त्याच्याकरता आपल्याला पहिल्यांदा पोटली करता जे आवरण लागेल ते आधी भिजवून घ्यावं लागेल, हो की नाही?
हो
मग त्याच्याकरता आपण दोन वाट्या मैदा घेणार आहे, हो ना?
हो. थोडासा हातावरती आपण असा ओवा घ्यायचा आणि तो जो ओवा आहे ना तो आपण चोळून घ्यायचा.
बरं, घालायचं.
चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आपण तूप टाकायचं आहे.
बरं,
तुपाचा वापर इथे आपण करतोय.
अच्छा, म्हणजे याच्यात आपण मोहन घालत नाही, म्हणजेच तूप गरम करून काही घालत नाही, नुसतंच आपण तूप घालतो.
नाही, हो, नुसतंच आपण असं एकत्र करून घ्यायचंय.
हां,
ते जे आपण ओवा आणि जे तूप टाकलेलं आहे ते संपूर्ण मैद्याला व्यवस्थित लागलं पाहिजे.
भे भेटलं.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा सेमी सॉफ्ट डो तयार करून घेऊया.
बरं,
इथे आपण छान हा असा सेमी सॉफ्ट डो तयार करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला रेस्ट करायला बाजूला ठेवूयात एक पाच ते दहा मिनिटांसाठी, आणि तोपर्यंत आपलं स्टफिंग तयार करूया.
अच्छा, बरं, हो चालेल.
आता यात आपण थोडं तेल टाकूया, एक टेबलस्पून भरपूर होतं. आता यामध्ये आपण जिरं टाकूया, थोडीशी बडीशेप टाकायची आहे, थोडा कडीपत्ता आणि कांदा टाकायचा. कांदा थोडा गुलाबीसर होईल असा परतून घ्यायचा आहे. रंग बदललेला आहे आपला कांद्याचा. त्यामध्ये आपण आता एक वाटी आपले वाटाणे जे घेतलेले आहेत ते आपण टाकायचे आणि मस्त आता हे छान परतू देऊया त्याच्यासोबत. आता त्यामध्ये आपण स्वीटकॉर्न टाकूयात आणि हे देखील छान परतून घेऊयात. यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात.
आणि आता काय करायचंय, याला ना एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपण एक छान वाफ येऊन देऊयात, म्हणजे ते छान शिजलं जाईल.
बर. हां.
आता हे एकदा आपण एकत्र करून घेऊयात छानपैकी. आणि यामध्ये आता आपले सगळे मसाले टाकायचे. यामध्ये आपण टाकतोय गरम मसाला, लाल तिखट, त्यानंतर धणा पावडर. या पोटली समोस्यामध्ये आपण नेहमीच्या समोस्याचे जे काही मसाले असतात, जसं आमचूर पावडर असेल किंवा काही, या गोष्टी ऍड नाही.
हां. लागत नाही.
हो, आता आपल्याला त्या मटेरियलला एक बॉन्डिंग पाहिजे, तर त्यासाठी आपण त्यामध्ये साधारणतः दोन मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे आणि ते उकडून मॅश करून घेतलेले आहेत. आणि यावरती आपण थोडा पाण्याचा शिडकावा मारूयात आणि याची पुन्हा एकदा छान अशी वाफ घेऊया. छान झालं आता, हे मस्त शिजलंय. तोपर्यंत आपण पोटलीची तयारी करूया. याला थोडंसं तूप लावून ना आपण छान एकदा मठळून घेऊयात, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते छान असं एकजीव झालेलं असेल.
अच्छा.
हे छान झालंय, आपण बघू शकतो ते छान त्याला चकाकी पण आलेली आहे.
हो हो.
आता आपण याचे छोटे छोटे लिंबाच्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. छान असा गोळा जो आहे तो आपण तयार करून घ्यायचा आहे याचा. असा आपण ह्याची पारी लाटून घ्यायची आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशी आपण ह्याची पारी लाटायची आहे. मैदा असल्यामुळे तो थोडा आकसला जातो, त्यामुळे जरा पटपट लाटून घ्यायचंय. आणि एका झाकणाच्या आकाराने याचा अगदी योग्य छान असा गोल आपण आकार करून घेऊयात.
बोला.
याला आपण छान असा हा आकार करून घ्यायचा, म्हणजे आपल्या सगळे जे पोटलीज आहेत त्या सेम आकाराच्या.
सारख्या आकाराचे होते.
आणि आता काय करायचं, याला आपण थोडंसं जे आहे ते पाणी लावून घ्यायचं साईडने, म्हणजे आपली जी पोटली आपण बांधणार आहोत ती सुटली नाही पाहिजे तळताना.
बर. बर.
आपल्या या सारणामध्ये आपण छान अशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. आणि मग आपण जी पारी लाटली आहे त्यावरती साधारण चमचाभर आपण ते सारण टाकायचं आहे. खूप अगदी भरगच्च असं नाही भरायचंय, साधारण मोदकाप्रमाणे आपण त्याचं त्याला वरती एक असा शेप द्यायचा आहे. सगळे पदर असे एकत्र करून घ्यायचे आणि छान त्याची अशी पोटली तयार करायची. हे वरती जे आपलं एक्स्ट्राचं राहणार आहे ते आपण तसंच ठेवायचंय, ते काढायचं नाही आपण. ही पोटली आपली बांधून झाली की नंतर आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची पुन्हा एक पारी लाटायची, त्याच्यामधली एक पट्टी काढून घ्यायची ज्याचा आपण नॉट म्हणून वापर करणार आहोत. तर इथे आपण अशी ती आपली पोटली घ्यायची आणि त्याच्या भोवती छान अशी ही बांधून टाकायची.
छान.
अशा प्रकारे आपण सगळ्या पोटली तयार करून घेऊयात.
मस्त.
आता आपण एक एक पोटली आता तेलात सोडूयात.
तेल गरम पाहिजे का कसं पाहिजे मोनिका?
खूप कडकडीत नको आहे, कारण की खूप कडकडीत असेल तर त्याला आपल्या त्या समोस्यावरती असे गोल गोल गोळे उठतील.
करंजी म्हणा, सामोसे म्हणा, कचोरी म्हणा, या गोष्टी ज्यावेळेला आपण तळतो त्यावेळेला तेलाच्या टेम्परेचरकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. आणि अगदी मध्यम आचेवर आपण हे सगळे सामोसे जे आहेत, पोटली सामोसे तळून घेऊयात. हो ना मोनिका?
हो, समोसे छान आपले रेडी झालेत. आता आपण ह्याला तेलातनं काढून घेऊयात. छान, आता आपण हे काढून घेऊयात आणि मस्त सर्व करून घेऊयात.
चालेल. आहे की नाही नाविन्यपूर्ण अतिशय सुंदर असा हा पोटली सामोसा झालाय. मोनिका, तुझ्याकडनं अजून खूप रेसिपी आम्हाला शिकायच्या आहेत आणि आमच्या सगळ्या व्ह्युअर्स मंडळींना पण नक्की रेसिपी आवडली असेल.
<laughs> नक्कीच. हो,
पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात आणि इथे आल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. मला इथे बोलवलं, अनुराधा चॅनेलवरती मला माझी रेसिपी दाखवता आली, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.